मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक सोळा मध्ये लखन आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर गट पास झालाय. आपण बघू शकता, लखन आणि बकासूर गट पास झाले. आत्ताचा अतुल बाबा केसरी मैदान चालू आहे आणि सोळाव्या गटात एक सुंदर गाडी पळाली, ती म्हणजे आपले दोन अं, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील टॉपचे नंदी पळाले, म्हणजेच ब- आपला लाडका बकासूर आणि डबल हिंद केसरी लखन पळाला. अं, दादा आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, कशी गटाला आत्ता गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
अं, काय सांगाल, म्हणजे ही दोन टॉपचे नंदी आज कसे काय एकत्र आले, म्हणजे काय नक्की नियोजन कसं झालं होतं काय?
नियोजन काय नाही, भाऊनीच केलेलं आमचं.
बर, अं, एकंदरीत ही जोडी म्हटलं की शंभर टक्के निकाल असतो एक नंबरचा. आजच्या मैदानात ही जोडी पळाली तर तुम्हाला काय वाटतं आजच्या मैदानात निकाल म्हणजे हा?
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी. लखन बद्दल काय सांगाल? स्पीड तर तुमचं टॉपचं लखनचं, काय सांगाल लखनचं वैशिष्ट्य काय सांगाल आजच्या मैदानात पळण्यास?
वैशिष्ट्य काय नाही, बैल जेवढा बैल पळत साईडचा तेवढाच बैल पळतो आपला.
नक्कीच. आणि बकासूर बद्दल काय सांगाल, कारण अं, तो पण दशम हिंद केसरी बैल आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
तो बी बैल पळणार आहे.
पळणार, बरोबर. आणि चाचांच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
आणि चाच्याने आपला बैल अं, दोन तीन वेळा आणलेला आहे.
नक्कीच. आणि आपले लखनचे ड्रायव्हर म्हणजे किशोर ड्रायव्हर, ते कुठे आहेत सध्या आता?
किशोर ड्रायव्हर आमच्याकडे येतं, ते मैदान होतं त्यांना.
बरं, ते म्हणजे तिकडे तिकडे आहेत का?
हो.
आणि लखन अं, इकडे म्हणजे आता तिकडे काय जाणार तुमच्या गावी काय?
बैल उद्या सकाळ.
हा, उद्या जाणार, म्हणजे शंकरपटावरून पळणार लखन.
उद्या सकाळ. हो.
नक्कीच मित्रांनो, लखन आत्ताच गट पास गेलाय, तुफान गट पास झालाय, अंतरानं गट पास झालाय बकासूर सोबत. अं, नक्कीच अं, सेमीला पण त्या स्पीडने धावल आणि बका फायनलला पण एक नंबर करेल. तुम्हाला ही शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच अतुल बाबा केसरी मैदानात सोळा गट नंबर सोळामध्ये अतिशय सुंदर अशी गाडी पळाली, ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि डबल हिंद केसरी लखन. आपल्यासोबत अं, रणजित सर आहेत. रणजित सर, नमस्कार.
नमस्कार.
अं, आज खऱ्या अर्थानं खऱ्या पब्लिकच्या मनातली जोडी, सकाळपासून कमेंटमध्ये खूप येत होतं की बकासूर आणि लखन धावणार, ही जोडी इच्छा पूर्ण झाली पब्लिकची. कशी पळाली आज गाडी, काय सांगाल?
काल आम्ही आमच्या ऑफिशियल जो यूट्यूब चॅनल आहे दशमी हिंदकेसरी बकासूर, त्याच्यावरती आम्ही पब्लिकला डिमांड मागितली होती की नक्की तुम्हाला कुठली ब- जोडी बघायला आवडेल.
हां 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 हां
खरंच काल ब- बैलाला पायरा नव्हता आणि आम्ही काल दुपारपर्यंत म्हणलं आता सगळे प्रेक्षक आमच्यावर नाराज होतं.
हां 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 बरोबर. हां
प्रेक्षकांना आम्ही हे करत होतो की तुम्ही सांगा कुठली जोडी पळावी, तुम्हाला कुठली पळ जोडी आवडेल पळायला.
हां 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 हां
तर आम्हाला सगळ्यांनी मोठ्या याने सांगितलं की सर बकासूर आणि लखन पळवा.
हां हा
गोटचा सर्जाची बी आलेली, पण गोटचा सर्जा मुंबईत असल्यामुळं तो रात्री देऊ शकला नाही. म्हणून आम्ही लखनाला फोन केला, त्याने आम्हाला मोठ्या मनानं बैल दिला, पैरा झाला.
बरोबर, नक्कीच. बरोबर, नक्कीच. नक्कीच. आणि ही जोडी खऱ्या अर्थाने आज टॉपचं स्पीड लागलं खऱ्या अर्थानं. चाचांचं ड्रायव्हिंग, चाचांच्या ड्रायव्हरबद्दल ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल? म्हणजे त्या गटाला आता सगळ्यांनी गाडी बघितली, कशी पळाली गाडी?
नाही, चाचा म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातला एक जुना ड्रायव्हर आहे.
हम्म
ज्या गाडीला स्पीड लागतं ती गाडी हाणण्यापेक्षा गाडी युक्तीने हाणायला लागते.
नक्कीच, बरोबर आहे.
ती चाचा युक्तीने गाडी हाणतो.
आता तुम्ही अं, घोटच्या सर्जाचं नाव घेतलं, हे ब- म्हणजे छोटा भाऊच आहे बकासूरचा घोटचा सर्जा. अतिशय उत्कंठ म्हणजे उत्कंठा शिगेला पोहोचली की बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी म्हणजे अंतरच असं म्हणतात. मग कधी ही जोडी कधी पाहायला मिळेल?
प्रेक्षकांच्या सगळ्यांच्या ह्याच्यासाठी काही दिवस नाही तर काही तासांच्या अवधीमध्ये ही गाडी तुम्हाला शंभर टक्के पळायला दिसेल.
हां हां आता ब- बक अं, घोटचा सर्जाची आता म्हणजे व्यवस्थित एकदम परफेक्ट झाला पळण्यासाठी, म्हणजे काय अपडेट तुम्हाला काय वाटतं अपडेट काय?
गोडचा सर्जा मुंबईला गेलाय परवा.
हम्म.
पहिला आजच फेर आहे मुंबईमध्ये.
हां हां बर.
काल होता, काल बकरीद असल्यामुळं चाचा जसा थोडंसं जाऊ शकले नाहीत.
हम्म. बरं बरं नक्की.
चाचा काल गेले नाही, त्यामुळे तिने आता आज मैदान आहे, त्यामध्ये आम्ही आज तिथला ड्रायव्हर बसून फेरा काढतो.
हम्म. हां हां हां
पहिला फेरा पळाला चांगला पळाला आहे, थोडंसं विश्रांती असल्यामुळे थोडंसं स्पीड कमी लावलं, पण आता दुसऱ्या फेराला ज्या त्या आहे त्या पहिल्या स्पीडवरती तो येईल.
बर. हां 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 नक्कीच, कारण अं, ही जोडी खूप दिवस झाले मला वाटते पळायला नाहीये, दोन एक दोन महिने झाले असतील, बरोबर ना?
नाही जोडी त्याचं कारण होतं की तो बैल इंजर्ड होता, इंजर्ड असल्यामुळे थोडंसं त्याने बैल थांबवला होता, पण आता बैल पूर्ण रिकवर झाला आहे आणि काही दिवसामध्ये तुम्हाला ही जोडी पळायला दिसेल.
हां तेच की. हम्म. नक्कीच नक्कीच. आणि लखनबद्दल काय सांगाल, कारण अं, लखनचं पण स्पीड भरपूर आहे आणि त्याला साथ मिळाली आपल्या बकासूरची, म्हणजे आजच्या मैदानाचा हा फेरा बघता तुम्हाला काय वाटतंय म्हणजे आज?
नाही, सगळ्या गाड्या जवळजवळ पाच सहा गाड्या टॉपच्या चांगल्या पळाल्यात, चांगल्या पळाल्यात, चांगल्या जोड्या चार पाच गाड्या चांगल्या पळाल्यात, चांगले सेमीला सुद्धा लढत पाहायला मिळणार आहे.
चांगले आहेत, हां. हम्म. हम्म, हम्म.
बकासूर आणि लखन, लखन तर काय चालू सीझनला आता धुमधडाक्यात चालू आहे.
नक्कीच नक्कीच. बरोबर, नक्कीच
लखनला म्हणजे आता चालू सीझनला टॉपलाच आहे लखन.
नक्कीच. अं, आज खऱ्या अर्थानं गटाला चांगली गाडी पळाली आणि नंतर सेमीला पण आणि फायनलला पण टॉपनेच गाडी पळाली, हीच तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.